नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववीचा गणित भाग एकचा संकीर्ण प्रश्नसंग्रह एक मधील प्रश्न क्रमांक एक आणि दोनचा सराव करणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता नववीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता नववी असा मेसेज करा, मी तुम्हाला इयत्ता नववीच्या सर्व लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर बघा, इथे आपल्याला जो पहिला प्रश्न दिलेला आहे त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे खालील प्रश्नांसाठी अचूक पर्याय निवडा. आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक प्रश्नासाठी चार पर्याय दिलेले आहेत. आपल्याला योग्य पर्यायाची निवड करायची आहे. पहिलं उदाहरण आहे संच एम बरोबर एक तीन पाच, संच एन बरोबर दोन चार सहा, तर संच एम छेद संच एन बरोबर किती? आपल्याला इथे छेद संचाचं उत्तर विचारलेलं आहे. छेद संच म्हणजे काय, तर दोन्ही संचांमधील जे सामायिक घटक असतात ते आपण छेद संचामध्ये ते आपण छेद संचामध्ये लिहितो. तर बघा, इथे पहिल्या संचामध्ये संच एम मध्ये एक आहे, दुसऱ्यामध्ये एक नाही. त्यानंतर इथे तीन आहे, दुसऱ्यामध्ये तीन नाही. त्यानंतर पहिल्या संचामध्ये पाच आहे, दुसऱ्या संचामध्ये पाच नाहीत. याचा अर्थ इथे एक देखील सामायिक घटक नाही, त्यामुळे हा संच रिकामी संच येईल, म्हणजेच हा रिक्त संच आहे. आणि रिक्त संच हा नेहमी फाय या अक्षराने दाखवला जातो. या अक्षराला फाय असं सांगतात आणि हे अक्षर ऑप्शन सी वर आहे, म्हणून आपण ऑप्शन सी ची निवड करायची आहे. तर हे झालं आपलं पहिलं उदाहरण. आता दुसऱ्या उदाहरणाकडे जाऊयात. दुसऱ्या उदाहरणामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, संच पी बरोबर एक्स, एक्स ही विषम नैसर्गिक संख्या, एक पेक्षा एक्स मोठा आहे आणि एक्स हा पाच किंवा पाच पेक्षा लहान आहे, तर याचा यादी पद्धतीचा संच आपल्याला लिहायचा आहे. तर बघा, आपल्याला अशा विषम संख्या लिहायच्या आहेत ज्या एक पेक्षा मोठ्या आहेत. मग एक पेक्षा मोठी विषम संख्या कोणती, तर ती आहे तीन, त्यानंतरची आहे पाच. आणि आपल्याला बघा इथे काय सांगितलं आहे, तर जी आपल्याला या संख्येची अप्पर लिमिट सांगितली आहे ती पाच किंवा पाच पेक्षा लहान सांगितलेली आहे. मग पाच पेक्षा लहान आपण तीन लिहिलेला आहे आणि पाच लिहिलेला आहे. याचा अर्थ इथे जो हा संच आहे तो हा संच तीन आणि पाच या दोन संख्यांचा बनलेला आहे, बरोबर. संचयाचं नाव आहे पी. तर हे तीन आणि पाच हे दोन घटक असणारा संच कुठे आहे बघा, तर ऑप्शन डी वर आहे, म्हणून आपण ऑप्शन डी ची निवड करायची. त्यानंतर आता तिसरं उदाहरण. तिसऱ्या उदाहरणाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओखाली कमेंट नक्की करा.
तर बघा, आपल्याला इथे तिसरं उदाहरण सांगितलं आहे, संच पी बरोबर एक दोन डॉट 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 ते दहा आणि दहा नंतर इथे कंटिन्युटीसाठी डॉट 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 असं दिलेलं नाही. याचा अर्थ इथे एक पासून दहा पर्यंतचे नंबर्स आपल्याला इथे दिलेले आहेत. म्हणजे इथे जे नंबर्स आहेत ते ठराविक आहेत, अमर्याद नाहीत, मर्यादित आहेत. आणि जिथे संचाचे घटक मर्यादित असतात तिथे त्या संचाला सांत संच असं सांगितलं जातं. म्हणजे हा संच कोणत्या प्रकारचा आहे, तर सांत संच प्रकारचा आहे. त्यानंतर उदाहरण चार, संच एम संयोग संच एन बरोबर एक दोन तीन चार पाच सहा आणि संच एम बरोबर एक दोन चार, तर खालीलपैकी एन संच कोणता? तर बघा, आपल्याला इथे संयोग संच दिलेला आहे, त्यानंतर एक संच दिलेला आहे, दुसरा संचाचे घटक आपल्याला शोधायचे आहेत. तर संयोग संच म्हणजे काय? दोन्ही संचांचा जो एकत्रित संच तयार होतो तो असतो संयोग संच. याचा अर्थ या संयोग संचातून पहिल्या संचाचे घटक वजा केले, काढून टाकले तर आपल्याला दुसरा संच मिळेल. तर इथे एक आहे, इथे देखील एक आहे, त्यानंतर इथे दोन आहेत, इथे देखील दोन आहेत, त्यानंतर इथे चार आहेत, इथे देखील चार आहेत. तर उरलेले जे घटक आहेत ते आपण लिहून घेऊयात, तीन, पाच आणि सहा. तर इथे आहेत तीन, पाच आणि सहा. तर हे घटक आपण लिहून घेतले. तर आपल्याला आता हे फिक्स झालेलं आहे की एन संचामध्ये हे तीन घटक तर डेफिनेटली असणार आहेत. तर बघा, संच ए मध्ये ऑप्शन ए मध्ये इथे तीन आहेत, मात्र पाच आणि सहा नाहीत, म्हणजे आपण याची निवड करणार नाही. त्यानंतर ऑप्शन बी मध्ये तीन, पाच, सहा आहेत, मात्र चार हे एक्स्ट्रा आहेत, मात्र इथे चार सध्या नाहीत. मग आपण काय करूयात, ह्या बीचा विचार नंतर करूयात. त्यानंतर सी ऑप्शनचा विचार करायला गेलो तर इथे तीन नाही, म्हणजे इथे आपण याची निवड करणार नाही. त्यानंतर ऑप्शन डी मध्ये देखील तीन नाही, म्हणजे याची देखील निवड करणार नाही. मग आता हे चार आहेत आणि इथे तर चार नाहीत. तर एक लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा संयोग संच लिहिला जातो तेव्हा दोन्ही संचांमध्ये असणारे घटक म्हणजे सामायिक घटक एकदाच लिहिले जातात. याचा अर्थ इथे जर आपण चार लिहिले, ओके, तर चार हे दोघांमध्ये सामायिक आहेत, म्हणजे इथे एकदा आले, आणि इथे तीन, चार, पाच, सहा असे घटक झाले जे ऑप्शन बी मध्ये आहेत, म्हणजे आपला ऑप्शन बी हा योग्य पर्याय आहे. तर आपण इथे काय केलं, तर इथे चार हा सामायिक घटक आहे असं दाखवलेलं आहे. ओके, चला आता पुढे जाऊयात. उदाहरण क्रमांक पाच, जर संच पी उपसंच एम तर संच पी छेद संच पी संयोग एम हा खालीलपैकी कोणता संच आहे? इथे तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन वाटेल, मात्र आपण काय करूयात हे समजून घेण्यासाठी या संचांमध्ये घटक आपण मानून घेऊयात. तर पी हा एमचा उपसंच आहे. मग आपण अगोदर एम संच लिहूयात. समजा एम संचामध्ये एक, दोन, तीन, चार हे घटक आहेत. तर पी जर त्याचा उपसंच असेल याचा अर्थ एमचे काही घटक पी मध्ये असणार आहेत. तर आपण इथे एक आणि दोन हे घटक घेतले तर बघा पीचे सर्व जे घटक आहेत ते एम मध्ये आहेत. याचा अर्थ पी हा एमचा उपसंच आहे हे आपण सिद्ध केलं. त्यानंतर आपण ह्या दोघांचा संयोग लिहूयात. तर ह्या दोघांचा संयोग काय येईल, तर संयोग संच म्हणजे तर दोन्ही संचांमधील जे सर्व घटक आहेत ते त्या संयोग संचामध्ये येतील. तर पी संयोग संच एम बरोबर यामध्ये काय येईल, तर हे सर्व घटक येईल. तर हा इथे एक आहे, इथे एक आहे, मग एक आपण एकदाच लिहायचा. इथे देखील दोन आहे, इथे देखील दोन आहे, दोन आपण एकदाच लिहायचा. त्यानंतर तीन लिहिलं, त्यानंतर चार लिहिलं. तर हा झाला संयोग संच. आता या संयोग संचासोबत आपण हा छेद संच लिहूयात. तर काय होईल बघा, पी छेद संच कंसात संच पी संयोग एम. आता जेव्हा छेद संच आपण लिहितो तेव्हा काय लिहितो, तर तेव्हा आपण सामायिक घटक लिहितो, बरोबर. मग इथे सामायिक घटक कोणते आहेत बघा, तर इथे एक आहे, इथे देखील एक आहे, इथे दोन आहेत, इथे देखील दोन आहेत. मग आपण हे सामायिक घटक अगोदर लिहून घेऊया. तर इथे उत्तर येईल सामायिक एक आहे, सामायिक दोन आहे. आता बघा हा आपला छेदसंच लिहून झाला. आता छेदसंचातील जे घटक आहेत ते घटक कुठे दिसतात बघा, तर तेच घटक संच पी मध्ये दिसतात, बरोबर. म्हणजे हे दोन्ही जे घटक, हे दोन्ही जे संच आहेत ते संच समान आहेत, बरोबर. म्हणजे संच पी छेद संच पी संयोग एम हा कोण आहे, हाच पी संच आहे. म्हणजेच ऑप्शन ए ची आपण निवड करायची. तर बघा हे थोडंसं तुम्हाला खिचकट वाटलं असेल, मात्र अशा पद्धतीने जर आपण सोडवलं तर आपल्याला उत्तर मिळू शकतं. चला पुढे जाऊयात. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे, खालीलपैकी कोणता संच रिक्त संच आहे. आपल्याला रिक्त संच म्हणजे रिकामी संच शोधायचा आहे. पहिलं उदाहरण आहे इथे समांतर रेषांच्या छेदनबिंदूंचा संच. समांतर रेषा जर असतील, ह्या दोन समांतर रेषा आहेत असं समजा, तर ह्या एकमेकांना कधी छेदणारच नाही. याचा अर्थ यांचा जो छेदनबिंदू आहे त्याचा संच हा रिकामी येईल, आणि छेदनबिंदूच नाही याचा अर्थ तो संच रिकामी आहे. त्यानंतर सम मूळ संख्यांचा संच, इथे सममूळ संख्या आहे दोन, म्हणजे इथे हा संच रिकामी येणार नाही. तीस पेक्षा कमी दिवस असलेला इंग्रजी महिन्याचा संच, तर इथे फेब्रुवारीचे दिवस तीस पेक्षा कमी असतात, म्हणजे हा देखील रिकामी नाही. त्यानंतर इथे पी बरोबर एक्स, एक्स कशी आहे तर वजा एक पेक्षा मोठी आणि एक पेक्षा लहान, तर इथे उत्तर शून्य येऊ शकतं, म्हणजे हा देखील रिकामी नाही. तर इथे बी, सी आणि डी या तिन्ही संचांमध्ये काही ना काही किंमत आहे, मात्र जो संच ए आहे त्यामध्ये काहीही किंमत नाही, म्हणून तो रिकामी संच आहे, रिक्त संच आहे. तर इथे आपलं हे उदाहरण झालं.
प्रश्न क्रमांक दोनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ खाली कमेंट करा. इथे पहिला आपल्याला उदाहरण दिलेलं आहे, खालीलपैकी कोणता समूह संच आहे. तर बघा, इंद्रधनुष्यातील रंग हे आपल्याला रंग सांगता येतात. जे सात रंग आहेत ते सात रंग आपल्याला सांगता येतात, म्हणजे हा संच आहे. शाळेच्या आवारातील उंच झाडे, आता इथे उंच म्हणजे नक्की किती उंच त्याचं आपल्याला प्रमाण दिलं नाही, त्याचं आपल्याला मेजरमेंट दिलेलं नाही, त्यामुळे आपल्याला इथे ती झाडं एक्झॅक्ट सांगणं कठीण आहे. त्यानंतर गावातील श्रीमंत लोक, श्रीमंत म्हणजे नक्की किती, श्रीमंतीची डेफिनेशन काय, किती पैसे असणं म्हणजे श्रीमंत, हे आपल्याला सांगितलं नाही. त्यानंतर पुस्तकातील सोपी उदाहरणे. आता एखाद्या विद्यार्थ्याला एखादं उदाहरण सोपं वाटत असेल, मात्र दुसऱ्या विद्यार्थ्याला ते उदाहरण कठीण वाटू शकतं, त्यामुळे इथे आपण हे देखील एक्झॅक्ट सांगू शकत नाही. म्हणजे आपल्याला नक्की सांगता येण्या येतील असा इंद्रधनुष्यातील रंग आहे, म्हणून ऑप्शन ए ची आपण निवड करायची, कारण तो एकच इथे संच आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण, संच एन छेद संच डब्ल्यू हा संच खालीलपैकी कोणता. आता इथे एन आणि डब्ल्यू असं सांगितलं आहे, मग एन आणि डब्ल्यू म्हणजे काय, तर एन म्हणजे नॅचरल नंबर, आणि नॅचरल नंबर कुठून सुरू होतात, तर एक दोन तीन अशा पद्धतीने पुढे अमर्याद. त्यानंतर डब्ल्यू, डब्ल्यू म्हणजे होल नंबर्स, तर होल नंबर्स कुठून सुरू होतात, तर शून्यपासून सुरू होतात, बरोबर, आणि पुढे अमर्याद असतात. तर आपल्याला काय सांगितलं आहे, तर ह्यांचा छेदसंच विचारलेला आहे. छेदसंच म्हणजे काय, तर त्यांचे सामायिक घटक. सामायिक घटक कुठे असतात, तर इथे शून्य आहेत, मात्र इथे शून्य नाहीत. त्यानंतर इथे एक दोन तीन अमर्याद पुढे, आणि इथे देखील एक दोन तीन अमर्याद पुढे. याचा अर्थ एक दोन तीन पासून अमर्याद पुढे असणारा जो इथे पर्याय आहे तो आपण निवडायचा आहे, तर तो पर्याय आहे पर्याय ए, म्हणून आपण त्याची निवड केली. आता पुढे जाऊयात, तिसरं उदाहरण. तिसऱ्या उदाहरणात आपल्याला काय सांगितलं आहे बघा, टी बरोबर एक्स, एक्स हे इंडियन या शब्दातील अक्षर आहे, तर संच पी हा यादी पद्धतीने खालीलपैकी कोणता. आता आपल्याला यादी पद्धतीने लिहायचं आहे, मग काय होईल बघा, पी बरोबर, त्यानंतर इंडियन ह्या शब्दातील आपल्याला अक्षरं लिहायची आहेत. सर्वात अगोदर आहे आय, मग आपण इथे लिहिला आय, त्यानंतर इथे आहे एन, एन लिहिला, त्यानंतर डी आहे, डी लिहिला, त्यानंतर पुन्हा आय आहे, मात्र आय आपण एकदा लिहिलेला असल्यामुळे तो पुन्हा लिहायचा नाही. त्यानंतर आहे ए, मग आपण इथे ए लिहिला, आणि त्यानंतर पुन्हा एन येतोय, तर एन आपण अगोदरच लिहिलेला आहे, तो पुन्हा लिहायचा नाही. म्हणजे आपला इथे हा यादी संच पूर्ण झाला. तर यादी संचामध्ये काय घटक आले बघा, I N D A, तर इथे ऑप्शन बी हा पर्याय योग्य आहे. चला पुढे जाऊयात.
चौथा प्र-, जो उपप्रश्न आहे तो काय आहे बघा, जर टी बरोबर जर संच टी बरोबर एक दोन तीन चार पाच व संच एम बरोबर तीन चार सात आठ तर संच टी संयोग संच एम बरोबर किती? आपल्याला इथे संयोग संच लिहायचा आहे आणि संयोग संचामध्ये काय लिहिलं जातं तर संयोग संचामध्ये सर्व घटक लिहिले जातात, मात्र एखादा घटक जर पुन्हा येत असेल तर तो लिहायचा नाही. इथे एक आहे, इथे एक नाही, तर एक लिहिला, त्यानंतर दोन लिहिलं, त्यानंतर तीन लिहिलं, तीन दोन्ही ठिकाणी आहे म्हणून आता आपण तो तीन दुसऱ्यांदा लिहायचा नाही. त्यानंतर चार आहे, इथे देखील चार आहे, चार लिहून घेतला. त्यानंतर इथे पाच आहे, पाच लिहून घेतला. त्यानंतर सात आहे, सात लिहून घेतला. त्यानंतर आठ आहे, आठ लिहून घेतला. तर काय झालं बघा, एक दोन तीन चार पाच सात आठ अशा पद्धतीने आपण हे उत्तर शोधलेलं आहे. मग हे उत्तर कोणत्या पर्यायावर आहे बघा, तर ऑप्शन सी आहे, एक दोन तीन चार पाच सात आठ. मग आपण ऑप्शन सी ची निवड करायची. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न इथे कंप्लीट झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या संकीर्णामधील फक्त प्रश्न क्रमांक एक आणि प्रश्न क्रमांक दोन यांचा सराव केलेला आहे. पुढील प्रश्नाचा जो सराव आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्हाला सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता नववी असा मेसेज करा, मी तुम्हाला सर्व लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला आठवणीने लाईक करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.